तर मित्रांनो, काल आपण निफ्टीचं अनालिसिस केलं होतं, त्या पद्धतीने आज आपण निफ्टीचं अनालिसिस करणार आहे. यामध्ये आज आपण तुम्ही पाहिलं असेल तर मार्केटमध्ये काय झालं तर बायर्स आणि सेलर्स या दोन्ही लोकांचा डॉमिनन्स जास्त होता. त्यामुळे मार्केट काय झालं तर मार्केट प्लस पण नाही गेलं आणि मार्केट जास्त मायनस पण नाही केलं. इथं एक स्पिनिंग टॉप सारखं पॅटर्न बनलं, म्हणजेच काय तर स्पिनिंग टॉप हा एक पॅटर्न आहे, आपण त्याला इनडिसिजिव्ह पॅटर्न म्हणू शकतो की याच्यामध्ये डिसिजन काहीच घेऊ शकत नाही की हा बुलिश आहे किंवा बेअरिश आहे. मग आपल्याला काय करायचं, आता डेली टाइम फ्रेमवर तुम्ही पाहत असाल तर येस्टरडे कॅन्डलच्या स्लाइटली <coughs> थोडंसं वर क्लोजिंग झालेलं आहे, बरोबर. आता मग यामध्ये आपण काय करणार आहे तर आजचा हाय आणि लो मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर. त्यानंतर आपण वन आवर टाइम फ्रेमला जाणार आहे. आता तुम्ही वन आवर टाइम फ्रेमला पाहू शकता तर हा सपोर्ट खूप चांगला आहे सव्वीस हजार एक्केचाळचा, त्याला आपण रेड कलरमध्ये मार्क करणार. त्यानंतर आपण फिफ्टीन मिनिट्सला जाऊया. फिफ्टीन मिनिट्सला जरी गेलं तरी बघा इथे एक सपोर्ट आहे, इथे एक फिफ्टीन मिनिट्सला मॉर्निंग स्टार पॅटर्न बनलेला आहे. मग आपल्याला आता काय करायचं आहे, <clears throat> जेव्हा मार्केट ओपन होईल तेव्हा करंट प्राइसच्या खाली समजा नाही फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली एखादी बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तेव्हा आपल्याला त्यामध्ये एंटर करायचं आहे. आणि ऑलमोस्ट या लेवलपासनं सव्वीस हजार दोनशेच्या लेवलपासनं सव्वीस हजार एकशे एक्केचाळ या लेवलपर्यंत आपलं फर्स्ट टार्गेट अचीव होऊ शकतं. आलं लक्षात. त्यानंतर समजा मार्केट बुलिश बेरिश न ओपन होतं, मार्केट समजा बुलिश ओपन झालं तर आता त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, पुन्हा एकदा समजा मार्केट गॅप अप ओपन झालं किंवा गॅप थोडंसं स्लाइटली फ्लॅट ओपन झालं, मग त्या केसमध्ये आपल्याला काय करायचंय तर ही जी रिसेंट लेवल आहे सव्वीस हजार दोनशे पन्नास याच्यावर जेव्हा <clears throat> जेव्हा कॅन्डल चाललेली आहे तेव्हा एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला तर आपण त्यामध्ये एंटर करायचं. म्हणजे सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या वर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला फाय मुव्हिंग एव्हरेजच्या वर तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये कॉल साईडसाठी एंटर करायचं आहे. उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर डायरेक्टली आपल्याला याच्यामध्ये एंटर करायचं नाही. समजा इथे एखादा बुलिश पॅटर्न बनला आणि आपण एंटर केलं तर आपलं टार्गेट काय राहणार आहे तर आपलं पन्नास पॉईंटचं टार्गेट म्हणजे सव्वीस हजार तीनशे दोन, कारण की मार्केट इथं आल्यानंतर ऑल टाइम हायला जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं इथं जरा कॉशियस राहणं गरजेचं आहे, इथनं मार्केट रिटर्न येऊ शकतं. आलं लक्षात. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड मित्रांसोबत फ्रेंडसोबत सगळ्यांना शेअर करा. Thank you.